नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र Mahur निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या निविदेकरिता एक हजार करोड रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा सनसनाटी आरोप मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरो सदस्या तथा माजी खासदार वृंदा खरात यांनी तेवीस फेब्रुवारी रोजी Mahur येथील विश्रामगृहात घेतलेल्या पत्रपरिषदेमधून केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामधील एन डी सरकार आरक्षणाच्या मुद्द्यावरून समाजा समाजामध्ये दुही माजवत असल्याचा प्रहार वृंदा खरात यांनी केला. केंद्र व राज्य शासनाच्या विविध धोरणांवर त्यांनी जोरदार हल्ला चढविला. यावेळी त्यांचे समवेत कॉम्रेड विजय गाभणे, अर्जुन आडे, शंकर सिडाम, डॉक्टर बाब डाखोरे, जनार्दन काळे, राजकुमार पडलवार, किशोर पवार, प्रल्हाद चव्हाण, डॉक्टर शुभा डाखोरे, स्टॅलिन आडे यांचेसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. शंकर सिडाम यांनी आभार मानल्यानंतर ही पत्रपरिषद संपली. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, Mahur.